सकाळपासूनच काही वृत्तवाहिन्या खोडसाळपणे एक बातमी चालवत आहेत की कृषीमंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेबांना राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी खडे बोल सुनावले. बैठकीला देखील अर्धा तास कृषीमंत्री उशिराने आले. अशा प्रकारचं कुठलीही घटना काल राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये घडली नाही. राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी हीच अपेक्षा व्यक्त केली की जे वेळापत्रक सर्व सन्माननीय मंत्रीगणांना पक्ष कार्यालयामध्ये जनता दरबार घेण्यासाठी दिलं आहे ते पाळलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जनता येते आपले प्रश्न घेऊन आणि प्रत्येकालाच मंत्रालयामध्ये आत एंट्री मिळत नाही, म्हणून पक्ष कार्यालयामध्ये जे वेळापत्रक सर्व सन्माननीय मंत्र्यांना दिलंय ते पाळलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातील जनतेला भेटून त्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत अशा प्रकारचीच अपेक्षा त्या बैठकीमध्ये व्यक्त केली. पण जाणून बुजून सकाळपासून जे खोडसाळपणे वृत्त कृषी मंत्र्यांबद्दल चालवलं जात आहे हे अत्यंत चुकीचं आहे.